चंद्रपूर जिल्हा सहकारी बँक निवडणूक. काँग्रेस भाजपमध्ये अध्यक्षपदाची चुरस सुरू. वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्क प्रतिनिधी, चंद्रपूर. चंद्रपूर. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत मतदान प्रक्रियेनंतर निकाल जाहीर झाले असून सत्तेचा दोर कोणाच्या हाती येणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. एकूण 21 जागांपैकी 13 संचालक आधीच बिनविरोध निवडले गेले, तर उर्वरित 7 जागांसाठी जुलै 11 रोजी मतदान आणि मतमोजणी पार पडली. निकालानंतर दोन्ही प्रमुख पक्ष काँग्रेस व भाजप यांनी बहुमताचा दावा केला असून अध्यक्षपदासाठी घमासान हालचाली सुरू आहेत. चुरशीचे निकाल, मतमोजणीत नाट्यमय वळण. चंद्रपूर अ गट. काँग्रेसचे दिनेश चोखारे यांनी सुभाष रघाताटे यांचा केवळ एक मताने पराभव केला. चोखारे 15 मते, रघाताटे 14 मते. कालच्या मतदानादरम्यान दोघांच्या समर्थकांमध्ये वादही उफाळून आला होता. वरोरा अ गट. जयंत टेमुर्डे यांनी विद्यमान संचालक डॉक्टर विजय देवतळे यांना पराभूत केले. सिंदेवाही अ गट. निशिकांत बोरकर यांनी प्रकाश बनसोड यांना हरवले. राजुरा अ गट. भाजपचे सुदर्शन निमकर आणि नागेश्वर ठेंगणे यांच्यात 12 ते 12 मते मिळाल्यामुळे निकाल ईश्वर चिठ्ठीने लागला आणि निमकर विजयी ठरले. सावली ब गट 2. रोहित बोम्मावार यांनी तब्बल 213 मते मिळवत मोठा विजय मिळवला. प्रत्येक स्पर्धी किशोर ढोमणे 67, उमाकांत धांडे 9. SC गट. ललित मोटघरे यांनी 532 मतांसह बाजी मारली. ST VJNT गट. यशवंत दिघोरे यांनी विद्यमान संचालक दामोदर रुयारकर यांना 372 विरुद्ध 266 मतांनी पराभूत केले. बिनविरोध निवडून आलेले 13 संचालक: रवींद्र शिंदे, संतोष रावत, संदीप गड्डमवार, डॉक्टर अनिल वाढई, संजय डोंगरे, विलास मोगरकर, उल्हास करपे, गणेश तर्वेकर, दामोदर मिसार, खासदार प्रतिभा धानोरकर, नंदा अल्लुरवार, विजय बावणे आणि आवेश खान पठाण. अध्यक्षपदासाठी रस्सीखेच. निकालानंतर काँग्रेसने 14 संचालकांच्या पाठिंब्याचा दावा केला, तर भाजपकडे 11 संचालक असल्याचा दावा आहे. त्यामुळे बँकेच्या अध्यक्षपदासाठी जोरदार जुळवाजुळव, संधी, संधान आणि हालचाली सुरू झाल्या आहेत. कोण होणार जिल्हा सहकारी बँकेचा नवा अध्यक्ष? याकडे आता जिल्ह्यातील सर्व राजकीय व सहकार क्षेत्राचे लक्ष लागले आहे. वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्क. बातमी विश्वासार्ह, बातमी ताजी.